भावानो, संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना आता हॉस्पिटलमध्ये घेऊन चाललेले आहेत, कारण तर पाच ते सहा दिवस झाले सतत उपोषण आहे आणि अन्नाचा कण सुद्धा घेतला नव्हता. तब्येत थोडी खालावलेली असल्या कारणाने थोडंसं हॉस्पिटलला घेऊन चाललं घेऊन जात आहेत. या ठिकाणी हॉस्पिटलला संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना घेऊन जातल्या घेऊन जात आहेत, कारण तर पाच ते सहा दिवस झाले सलग उपोषण होतं आणि त्यानंतर जवळपास दोन वर्षाचा हा लढा आज कुठेतरी संपलेला आहे. मराठ्याला ओबीसीतून आरक्षण मिळालं आणि त्याचा महत्त्वाचा असा जी आर म्हणजे हैदराबाद गॅझेट सुद्धा लावले जाणार आहे. मराठा बांधवावर जे काही केसेस झाल्या होत्या आंतरवालीच्या त्या सुद्धा कमी केल्या जाणार आहेत आणि त्याचबरोबर मुंबईत आलेल्या मराठा बांधवावरच्या जे काही केसेस होत्या किंवा जे काही गाडीच्या फाईन लागल्या होत्या त्या गाडीच्या फाईन सुद्धा कमी केल्या जाणार आहेत. असं सगळं यश संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या माध्यमातून आपल्याला मिळालेले आणि तेही सातारा गॅझेट सुद्धा लागल्या लागू केलं लागू केला जाणार आहे. आणि त्याचबरोबर आता सगळं सगळ्या म्हणजेच महा हिंगोली असेल, परभणी असेल, नांदेड असेल, संभाजीनगर असेल, जे काही आपल्या भागातील जिल्हे असतील अशा साता अशा म्हणजे हैदराबाद गॅजेटमध्ये जे काही जिल्हे बसतील अशा सर्व जिल्ह्यांसाठी आता आरक्षण लागू झालेलं आहे. या जी आरच्या माध्यमातून याची अंमल अंमलबजावणी केली जाणार आहे आणि नंतर आपण आपल्या कास्ट व्हॅलिडिटी प्रमाणपत्र काढू शकतो. एक मराठा बांधव या ठिकाणी उत्साहाच्या भरात थोडासा बेशुद्ध झाला होता. तर अशा पद्धतीने सावकाश घ्या भावांनो. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन घेऊन जात आहेत.